बातमी पुण्यातून फसवणुकी संदर्भात. पुण्यातील दाम्पत्याची 14 कोटींची फसवणूक केल्याप्रकरणी पुणे पोलिसांनी नाशिकमधून 3 जणांना अटक केली आहे. Bhondubaba Deepak Khadke यासह Vedika Pandharpurkar आणि Kunal Pandharpurkar यांना गुन्हे शाखेनं अटक केली आहे.
या प्रकरणात अंदाजन 14 कोटी रुपयाची फसवणूक बद्दलचे गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. आज Crime Branch ची पथकनी काल रात्री आज सकाळी नाशिकवरून 3 आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे. ते आरोपी यांना इथे आणण्यात येत आहे. त्यांचे इंटरोगेशन आणि पुढील कारवाई EOW कडून होणार आहे. तपास ते पण EOW. जे 3 आरोपी FIR मध्ये नमूद होते त्यापैकी 3 आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेले.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.